सोलापुरातील दोड्डी येथे वीज पडून एक जण जखमी, सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचार सुरू. दक्षिण सोलापूर तालुक्यातील दोड्डी येथे वीज पडून एक जण जखमी झाला असून सिव्हिल हॉस्पिटल येथे त्याच्यावर उपचार सुरू आहेत. शुक्रवारी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारापासून अचानकपणे पावसाने मेघगर्जनेसह जोरदार पावसाला सुरुवात झाली होती. या मेघगर्जनेत वीज पडली. ही वीज दक्षिण सोलापूर तालुक्यातील दोड्डी या गावातील शिवारात एका शेतकऱ्याच्या अंगावर कोसळली असून शंकर तुळशीराम राठोड असे या शेतकऱ्याचं नाव असून ते शेतामध्ये आपल्या शेळ्यांना घेऊन चरायला गेले होते. सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास अचानकपणे वातावरणात बदल होऊन विजांच्या कडकडाटासह पावसाला सुरुवात होऊन वीज शंकर राठोड यांच्या अंगावर येऊन कोसळली व ते यात जखमी झाले. सुदैवानं ते बचावले बचावले असले तरी त्यांच्या शरीराचा काही भाग हा जळालेला आहे. त्यांना सोलापुरातील शासकीय रुग्णालयात अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारास आणला असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. ही माहिती मिळताच दोड्डीचे सरपंच महेश पाटील व ग्रामसेवक संजय राठोड यांनी पंचनामा करून यांना शासनाच्या वतीने मदत कार्याच्या कार्यवाहीला सुरुवात केली. याबाबत अधिक माहिती अशी सरपंच महेश पाटील यांनी दिली आहे. Bureau report, Jansabut news, Ajmer Shaikh, Solapur.
आज दिनांक सात सात मे सात जून रोजी संध्याकाळी साडेचारच्या दरम्यान विजाच्या कडकडासह दोड्डी या ठिकाणी जोराचा पाऊस अ, झालेला आहे. वादळ सुटलेलं आहे. वादळामध्ये विजा एक आमच्या इथं दुर्दैवाने आमच्या गावातील ग गोर एकदम गरीब माणूस, जो श- रोज पोट रोज मजूर, रोज लोकांच्या काम करणारा माणूस, आज साडेचार त्या दुर्दैवी घटना घडलेली आहे. त्यांच्या अंगावर वीज कोसळली आहे. ज्यांनी त्यांच्या आणि त्यांचा पन्ना म्हणजे पन्नास टक्के त्यांचा म्हणजे भाग हे झालेला आहे, अ, अ, जळालेला आहे. आणि त- तरी शासनाला विनंती आहे की बाबा हा एकदम गरीब श- शंकर तुळशीराम राठोड, वय वर्ष एकोणसत्तर, हा रो- रोजंदारी करून खाणारा माणूस आहे. लोकांच्या कामाला गेल्यानंतर तिथं प- घरी परत असताना एकदम अचानक वारं सुटल्यानंतर घरी परत असताना अंगावर वीज कोसळली आहे. त्या कोसळल्यामुळे तिथं भरपूर नुकसान, म्हणजे त्यांचं अर्धा भाग आ, शरीर जळालेलं आहे. तरी शासनाने विनंती आहे, हा गोरगरीब मजूर आहे, त्याच्या पर- प- परिस्थिती हालाकीची आहे. श- शासनाने त- तहसीलदार साहेबांना सर्व त्यांना आम्ही कळवलेलं आहे. शासनाला एवढीच विनंती आहे की त्यांना लवकरात लवकर अ, श- शासकीय मदत मिळावी. आणि आम्ही आमच्यासोबत अ, दोड्डीगावचे पोलीस पाटील आणि ग्रामसेवक स- संजय राठोड आम्ही सोबत आहे सोबत आणि मी सरपंच महेश पाटील.